हा फुल स्क्रीन नाही होणार.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहिती आहे की भात घेण्याचं प्रमाण आपल्या महाराष्ट्रात भरपूर आहे, पण अशातच या भातावर म्हणजे वातावरणामुळे म्हणाव किंवा विविध बुरशी किंवा कीटक होण्याची शक्यता आहे आणि बऱ्या प्रमाणात होतही आहे. पण या विविध रोगामुळे भाताचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतोय आणि त्यातल्या त्यात भातावर करपा रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतोय. मग नेमकं या करपा रोगाचं व्यवस्थापन कसं करावं या संदर्भातच जाणून घेऊया आजच्या या वेबिनार मालिकेच्या भागातून. आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेत सन्माननीय डॉक्टर किरण सिंह रघुवंशी सर. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार सर्व शेतकरी बंधूंना नमस्कार.
खूप स्वागत सर. खूप खूप स्वागत सर आपल्या या वेबिनार मालिकेत. शेतकरी बांधवांनो, सरांकडून आपण आता त्यांचं ऐकून घेऊया.
धन्यवाद.
तत्पूर्वी आपले काही प्रश्न असेल अथवा आपल्याला सरांशी संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुर्तास सुरुवात करूया आजच्या वेबिनार मालिकेला. मी आदरणीय सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
ओके, धन्यवाद. आजच्या या वेबिनार मालिकेमध्ये मी सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतोय. इथं उपस्थित असलेले सर्व कृषी विभागातील अधिकारी, माझे सहकारी आणि शेतकरी बंधू, आज आपण भातावरील करपा या रोगाच्या एकात्मिक व्यवस्थापनेच्या संदर्भात बघणार आहोत. मित्र हो, महाराष्ट्रात भातावर प्रामुख्याने तीन प्रकारचे करपा येतात. ते म्हणजे पहिला म्हणजे <clears throat> blast, त्याला करपा म्हणतात. दुसरं पर्णकरपा आणि तिसरं कडा करपा. असे हे तीन प्रकारचे करपा आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने भातावर दिसून येतात. यापैकी करपा म्हणजे ब्लास्ट आणि पर्णकरपा हे जे रोग आहेत हे बुरशीजन्य आहेत. हे बुरशीमुळे होतात म्हणून याला बुरशीजन्य करपा असं म्हणतात. हम्म त्यानंतर दुसरा जो करपा आहे कडा करपा, हा कडा करपा हा रोग जीवाणूमुळे होतो, म्हणजे बॅक्टेरियामुळे होतो, म्हणून याला बॅक्टेरियल ब्लास्ट पण म्हणतात. या व्यतिरिक्त तपकिरी ठिपके, आभासमय काजळी, उद्बत्ता यासारखे बुरशीजन्य इतर रोग पण भाता भात पिकावर येत असतात. आणि आजचा जर विचार केला तर आपल्याला ह्या तीन करपापैकी आपल्या शेतावर कोणत्या प्रकारचा करपा आलेला आहे हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जोपर्यंत आपल्याला या रोगाची लक्षणे कळणार नाही, हे रोग आपल्याला जोपर्यंत ओळखता येणार नाही तोपर्यंत आपल्याला त्याचं योग्य प्रकारे नियंत्रण करता येणार नाही. कुठल्या प्रकारचे बुरशीनाशक हे आणि किंवा <clears throat> antibiotic किंवा अणुजीवाणू नाशक कोणतं वापरावं हे आपल्याला तेव्हा कळणार नाही. म्हणून मित्र हो, मी आपल्याला सांगतोय की रोग आपल्या शेतामध्ये आला की त्या रोगाची लक्षणे आपण जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आपण आता असा टप्प्याटप्प्याने बघूया. पानावरील करपा. आता या फोटोमध्ये आपण बघत आहात, हा फोटो पानावरील करपा या भात पिकाचा महत्त्वाचा रोगाचे रोगाचा फोटो आहे. हा रोग बुरशीजन्य आहे. हा पायरिक्युलारिया ओरायजी किंवा पायरिक्युलारिया ग्रीसी या नावाच्या बुरशीमुळे होतो. या रोगाची लागण जर आपण विचारात घेतलं तर रोपा अवस्थेपासून ते पीक पक्वतेच्या काळापर्यंत सर्व अवस्थेमध्ये, कोणत्याही अवस्थेमध्ये म्हणजे पानावर, खोडावर, पेऱ्यावर आणि लोंबीवर या करपा रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. म्हणजे रोपवाटिकेपासून तर पीक काढणीपर्यंत संपूर्ण भात पिकाच्या आयुष्यामध्ये हा रोग आपल्याला कधीही दिसून येऊ शकतो. अशा या परिस्थितीमध्ये जर आपल्याला असे जर लक्षणं दिसून आलेत आणि विशेष करून या रोगाचा जर आपण विचार केला, संपूर्ण भारतभर याचा जर विचार केला, भारतभर या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. आपण संपूर्ण भारताचा विचार केला तर याचं या रोगापासून जवळजवळ पन्नास ते ऐंशी टक्केपर्यंत नुकसान झाल्याचं आपल्याला तिथे दिसून येत आहे. अशा या परिस्थितीमध्ये आपल्याला हा रोग ओळखणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्र, चला बघूया हा रोग कसा आहे, त्याची लक्षणं काय आहेत. तर पानावर लंब गोलाकार म्हणजे मध्यभाग फुगीर व दोन्ही कडा निमुळत्या होत जातात, असे असंख्य ठिपके पानावर आपल्याला दिसून येतील. इथं जर दोन नंबरच्या फोटोमध्ये जर बघितलं तर निमुळत्या कडा, मध्यभाग फुगीर अशा पद्धतीचे ठिपके आपल्याला दिसून येतात. सुरुवातीला हे छोटे छोटे ठिपके असतात. कालांतराने जशी या ठिपक्यांची वाढ होत जाते तसतसं त्याचे टोक लांबत जातात, कडा लांबत जातात. कडा ह्या सर्वसाधारणतः तपकिरी रंगाच्या असतात आणि ठिपक्याचा मध्यभाग जो आहे हा राखाडी रंगाचा असतो. इथे आपल्याला लक्षात येत असेल की हा जो ठिपक्याचा मध्यभाग आहे हा राखाडी रंगाचा आहे आणि याच्या ज्या कडा आहेत ह्या ह्या तपकिरी रंगाच्या कडा आहेत.
तर मित्र हो, अशा पद्धतीचं जर आपल्याला जर तिथं जर लक्षणं दिसून आली आणि इथं जर याची सुरुवात कशी होते, सुरुवातीला हे बारीक बारीक ठिपके दिसतात. हे ठिपके जरी लहान असले तरी ते लंबोळे असतात. त्याचे दोन्ही टोक हे दोन्ही टोकं हे बारीक असतात आणि मध्यभाग हा फुगीर असतो. अशा पद्धतीचं जर आपल्याला जर दिसून आलं तर आपण या रोगाला करपा किंवा ब्लास्ट असं संबोधू शकतो. आणि अशा या लक्षणाच्या आधारावर आपण हे चांगल्या प्रकारे ओळखू शकतो. आता प्रादुर्भाव, या रोगाचा प्रादुर्भाव कुठल्या परिस्थितीत होतो? सततचा पाऊस आणि पानावर जर सतत दव असेल आणि पान नेहमी ओलसर राहत असेल, हवामानातील आर्द्रता ही जर साठ टक्क्यापेक्षा जास्त असेल तर अशा परिस्थितीमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येतो. आता याचा तसं सांगायचं म्हटलं म्हणजे घाट माथ्यावर याचा प्रादुर्भाव जास्त असतो, कारण की तिथं आर्द्रता आणि पाऊस ही जास्त असते. अशा परिस्थितीत तिथं आपल्याला या रोगाचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो. किंवा आपलं पान जर जास्त वेळ ओलसर असेल, पानावर जर दव जास्त प्रमाणात साठलं असेल, सापेक्ष आर्द्रता ही जर नव्वद ब्याण्णव टक्केपर्यंत असेल, अधूनमधून हलका पाऊस येत असेल आणि आपण विशेष करून नत्राचा वापर जर जास्त म्हणजे शिफारशीपेक्षा जास्त केला असेल आणि सूर्यप्रकाश कमी असेल, ढगाळ हवामान जास्त वेळ असेल आणि आपली लागवड भात पिकाची लागवड जर ही दाट असेल तर अशा परिस्थितीमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव हा निश्चित होतो. तर मित्र हो, अशा पद्धतीने जर आपण हे सगळे लक्षणं जर बघितले आणि ही जर परिस्थिती जर अशी असेल तर आपण जवळून, कारण की आपणच आहात की आपल्या शेतामध्ये रोज जाता, मागच्या चार पाच वर्षामध्ये आपल्या भागामध्ये आपल्या त्या शिवारामध्ये कोणत्या प्रकारचा रोग आलेला आहे हे आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत आहे. तर या त्या माहितीच्या आधारे आपण हे सतत जात असताना ह्या रोगाचा प्रादुर्भाव आला किंवा नाही, काय कसं लक्षणं कुठले दिसतात हे तिथं जाणून घेणं, रोजच्या रोज जाणून घेणं गरजेचं आहे. आणि एकदा का आपल्या लक्षात आलं की हे हा रोग आलेला आहे तर या रोगाच्या नियंत्रणासाठी आपण आहे ना कुठलंही बुरशीनाशक जे आपण शिफारस केलेलं आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठाने शिफारस केलेले बुरशीनाशक जे आहेत त्याचा तुम्ही वापर करू, नियंत्रणासाठी त्याचा तुम्ही वापर करू शकता. त्याच्यामध्ये ट्रायफ्लॉक्झिस्ट्रॉबिन आणि टेबुकोनाझोल हे चार ग्रॅम एका लिटर पाण्यामध्ये घेऊन तुम्ही त्याची फवारणी करू शकता. हे जर तुम्हाला उपलब्ध नाही झालं तर कार्बन डेन्झिम अधिक मँकोझेब याचा दोन्हीचं कॉम्बिनी कॉम्बी प्रॉडक्ट आहे प्रॉडक्ट आहेत, म्हणजे एकाच बुरशीनाशकामध्ये हे दोन्ही औषध आहे, कार्बन डेन्झिम पण आहे, मँकोझेब पण आहे, असं एकत्रित दोन्ही औषधं असलेलं बुरशीनाशक आपण जर तिथे फवारलं, ते दहा लिटरला पंचवीस ग्रॅम या प्रमाणात जर फवारलं आपण तर आपल्याला चांगल्या प्रकारे याचं नियंत्रण मिळू शकते.
मित्र हो, इथं मला आपल्याला सांगावं असं वाटतं की फवारणी करत असताना आपला भात पिकाच्या पूर्ण पिकाच्या अवस्थेमध्ये पाऊस हा सतत येत असतो. अशा परिस्थितीत आपल्याला जर बुरशीनाशकाची फवारणी करायची असेल तर तिथं चिकट द्रव्याचा दहा लिटरला दहा मिली या प्रमाणात वापर करून ते त्याच्या याचा दोन्हीचं बुरशीनाशक आणि चिकट द्रव्य एकत्रित त्याचं मिश्रण तयार करून तिथे फवारणी करणं आपल्याला अपेक्षित आहे. तर अशा प्रकारे जर लक्षणं दिसली तर आपण पानावरील बुरशीजन्य करपाचं नियंत्रण आपण तिथे चांगल्या प्रकारे करू शकतो. तर हाच जो करपा जो बुरशीजन्य आहे हा कालांतराने जेव्हा लोंब्या बाहेर पडतात, जेव्हा फुटव्यानंतरची अवस्था आपल्या फुलोरावर आणि फुल्यां फुलोरा गे आल्यानंतर लोंब्या बाहेर पडतात, दाणे भरायला लागतात, त्यावेळेला हाच करपा लोंबीच्या मानेवर सुद्धा आपल्याला दिसून येतो. इथं आपल्या या या फोटोमध्ये दिसून दिसून येत असेल की मान ही काळपट पडलेली आहे, हलक्या रंगाने तपकिरी झालेली आहे. तर हे दुसरं तिसरं काही नसून या बुरशीचा अटॅक आहे, या बुरशीचा प्रादुर्भाव तिथे झालेला आहे. तुम्ही जर पेरा बघितला तर पेऱ्यावर जिथं जॉईंट आहे, जिथं नोड आहे, जिथं तो पेरा लालसर तपकिरी झालेला आहे, तिथं खाच निर्माण झालेली आहे. अशा ठिकाणी सुद्धा या रोगाच्या प्रादुर्भावामुळे अशा पद्धतीचे लक्षणं सुद्धा तिथे दिसून येतात. म्हणून आपल्याला सुरुवातीपासून या रोगाचे नियंत्रण करणे तिथं अत्यंत गरजेचं आहे. आजची परिस्थिती जर बघितली तर आज फुटवा अवस्थेत आहे, काही फुलोरात आहे, कुठं कुठं दाणे भरत आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये पानावर जर हा करपा असेल तर आपण तिथं नियंत्रण करणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा करपा हा पर्णकरपा, त्यालाच आपण पानटकल्या म्हणतो. जर पानटकल्या या रोगाच्या ओळखीसाठी म्हणजे हा सुद्धा सर्वसाधारणतः ट्रान्सप्लांटिंग पुनर्लागवड झाल्यानंतर तीस दिवसाने आपल्या शेतामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव होतो. हा या रोगाचा प्रादुर्भाव सुरुवातीला पानाच्या टोकाकडून होतो, कधी कधी मध्यभागी सुद्धा होतो आणि पानाचा टोक टोकाकडून पान करपत जातं, त्याच्यामध्ये सनमायकासारखी अशी डिझाईन तयार होते. मध्यभाग थोडासा <clears throat> तपकिरी रंगाचा हलका तपकिरी होतं आणि ती डिझाईन ही गडद तपकिरी रंगाची असते. कधी कधी गोल गोल चट्टे तिथं दिसतात आणि अशा पद्धतीने टोकाकडून किंवा कडेने जर या रोगाचा प्रादुर्भाव झाला असेल तर कडेने पानं करपतात आणि पानं वाळायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीचे जर लक्षणं आपल्याला आपल्या शेतामध्ये दिसत असतील, म्हणजे लागवडीनंतर पुनर्लागवडीनंतर तीस दिवसाने, तर तो पर्णकरपा आहे हे आपल्याला तिथं निश्चित लक्षात येईल. तर मित्र हो, या बुरशीजन्य हा जो दुसऱ्या प्रकारचा जो करपा आहे याला सुद्धा आपण समजून घ्या आणि याच्या नियंत्रणासाठी सुद्धा आता मगाशी जे मी सांगितलं होतं त्याच्यामध्ये ट्रायफ्लॉक्झिस्ट्रॉबिन अधिक टेबुकोनॅझोल याचं जे मिश्रण आहे ते दहा लिटर पाण्यामध्ये चार ग्रॅम किंवा सा कार्बन डेन्झिम आणि मँकोझेब याचं जे हे एकत्रित बुरशीनाशक आहे हे दहा लिटर पाण्यामध्ये पंचवीस ग्रॅम अशा पद्धतीने हे एकत्र मिश्रण तयार करून आपण हे दोन आलटून पालटून तिथं फवारणी करू शकतो. ठीक आहे. याच्यानंतर पुढचा जो आहे हा हा अणुजीवजन्य करपा आहे. अणुजीवजन्य करपा हा सुरुवातीला म्हणजे ट्रान्सप्लांटिंग झाल्यानंतर पहिल्या चाळीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला शेतामध्ये दिसून येतो. या हा रोग बुरशीजन्य असल्यामुळं या रोगाचा प्रादुर्भाव बॅक्टेरियामुळे होतो. टोकाकडनं पानं ही वाळत जातात, पिवळी वाळलेल्या वाळलेल्या गवतासारखी पानं दिसतात. हे पानं कडेकडेनं करपत करपत खाली जातात आणि त्याचा जर आतमधला भाग बघितला तर तो वेडा वाकडा हिरवरी हिरव्या रंगाचे कडा तिथे निर्माण होतात. आणि या करपलेल्या पानावरनं जर आपण हात फिरवला तर ते पानाला खडबडीत असल्यासारखं आपल्याला जाणवतं. तर मित्र, अशा पद्धतीचे जर लक्षणं आपल्याला तिथे दिसले, असे पानं करपलेले दिसले तर आणि <clears throat> हा रोग विशेषतः पावसाळ्यामध्ये आर्द्रता जवळजवळ नव्वद टक्केपेक्षा जास्त असेल, सततचा ओलावा असेल आणि पाऊस पडत असेल तर अशा परिस्थितीमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. बॅक्टेरिया हे वाढत जातात. ओलसरपणा जर जास्त काळ असेल पानाचा तर या बॅक्टेरियांची संख्या वाढत जाते आणि त्याचा प्रादुर्भाव शेतामध्ये एका शेतातनं दुसऱ्या शेतात असं इकडनं तिकडं ते संपूर्ण या रोगाची वाढ होते. तर मित्र हो, अशा पद्धतीचे जर लक्षणं आपल्याला दिसून आले शेतामध्ये तर तो अणु जीवजन्य करपा आहे असं आपण तिथं ओळखू शकतो. आता अशा पद्धतीचं लक्षण असेल तर तो बॅक्टेरियल रोग आहे. याच्या नियंत्रणासाठी आपल्याला वेगळी औषध लागेल. त्या त्यामध्ये ॲग्रीमायसिन हे दोन पॉईंट पाच ग्रॅम दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. एक दुसरी गोष्ट, रोग जर आपल्या शेतामध्ये आला असेल तर तिथे नत्राचा वापर कमी करावा. आपल्या शिवारामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव झाला असेल तर त्या अशा परिस्थितीमध्ये आपण सुरुवातीपासून नत्राचा वापर कमी करावा आणि लगेच लक्ष लक्ष देऊन रोगाचं नियंत्रण वेळीच करावं. याच्या नियंत्रणासाठी कॉपर ऑक्झिक्लोराईड नावाचं हे जे कॉपर बुरशीनाशक आहे त्याचा सुद्धा याच्यामध्ये वापर करून दहा लिटरला पंचवीस ग्राम ते सुद्धा घेऊन असं दोन्हीचं मिश्रण तयार करून आपण तिथे या रोगाचं नियंत्रण चांगल्या प्रकारे करू शकतो. तर मित्र हो, हे आता आपण जे बघितलेले आहे करपा हा एक बुरशीजन्य करपा आहे, बुरशीजन्य रोग आहे. याची लक्षणं आपण मी आता सांगितलंय की लांबोळे ठिपके असतात, मध्यभाग राखाडी असतो आणि कडा तपकिरी असतात आणि ठिपके जसजसं पानं मोठं होतं ठिपक्यांचा आकार मोठा होतो, हे लांबत जातात. त्यानंतर मानेवरील करपा हा सुद्धा या करपा रोगाचाच भाग आहे. माना मान ही तपकिरी होते, हळूहळू ती वाळतं आणि पेऱ्यावर सुद्धा गडद तपकिरी, गडद काळपट तपकिरी रंगाचे चट्टे निर्माण होतात. ते या रोगाचा प्रादुर्भाव झाला, तिथून ते झाड मोडतं. तर अशा पद्धतीने जर लक्षणं दिसून आले तर तिथं करपा रोग आल्याचं आपण निश्चित करू शकतो. आणि पर्णकरपा जर असेल, पानं टोकाकडून करपत असेल, कुठं मध्यभागातनं करपत असेल, तिथं सनमायकासारखं जर तिथं नक्षी नक्षीकाम दिसत असेल, काळपट आणि तपकिरी काळपट जर चट्टा पडला असेल तर तो पर्णकरपा आहे, त्यालाच पानटकल्या असं म्हणतो. आणि दुसरा जीवाणूजन्य करपा, जीवाणूजन्य करपा पानं टोकाकडून करपतात, हे लांबून आपल्या लक्षात येतं की आपल्या शेतातली पानं करपलेली आहेत, ते वरून करपत करपत खाली कडे कडेने येतात, म्हणून याला कडा करपा म्हणतात. त्याचा मध्यभाग हिरवट आणि वेडावाकडा असतो, याच्यावरून हात फिरवला तर तो खडबडीत लागतं. तर अशा पद्धतीने हा जीवाणूजन्य करपा आपल्याला लक्षात येतो. आणि बुरशीजन्य करपा असेल तर त्याला नियंत्रणासाठी बुरशीनाशक ट्रायफ्लॉक्झिस्ट्रॉबिन, टेबुकोनाझोल हे किंवा कार्बनडेन्झिम अधिक मँकोझेब हे बुरशीनाशक, आणि बॅक्टेरियल करपा किंवा जीवाणूजन्य करपा असेल तर ॲग्रीमायसिन दोन पॉईंट पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी तिथं करण्याची शिफारस विद्यापीठाने केलेली आहे. तर मित्र हो, ह्या करपाबाबत आपण आता सविस्तर माहिती घेतलेली आहे. या संदर्भात जर आपल्याला काही अडचणी अडचणी असतील तर आपण विचारू शकता. आपण आता प्रश्न उत्तराच्या काळामध्ये याच्यावर चर्चा करूया. धन्यवाद.
धन्यवाद सर केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. शेतकरी बांधवांना शास्त्रीय संशोधनातून सिद्ध झालेली ही माहिती अत्यंत सोप्या भाषेत सरांनी आपल्याला सांगितली आहे. दिलीप राजपूत यांचा असा प्रश्न आहे की अद्रक पिकावर जर हा करपा रोग आला तर त्यासाठी काय करावं?
कुठल्या पिकावर? अद्रक.
अद्रक अद्रक
अद्रक पिकावर आला तर हम्म नाही नाही अद्रक पिकावर जो करपा येतो तो वेगळा आहे. हा पायरिक्युलरिया नावाच्या याच्यामुळे येतोय आणि अद्रकाचा बुरशीचा करपा तो वेगळा आहे. त्याच्या नियंत्रणासाठी आपण कार्बन डेन्झिमचा आणि कॉपर ऑक्झिक्लोराईड याचं कॉम्बिनेशनचा तिथं वापर करू शकतो.
धन्यवाद सर आपल्या उत्तरांसाठी. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं करपा रोगावरचं नियंत्रण कसं करावं, कसं ओळखावं, इथपासून नियंत्रण कसं करावं याची सविस्तर माहिती आपण आजच्या या वेबिनार मालिकेतून घेतली आहे. तुर्तास आपल्या वेबिनार मालिकेत वेळ होती येथेच थांबण्याची, पण पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत. तोपर्यंत नमस्कार. धन्यवाद सर.
नमस्कार. नमस्कार. हं.